आहे आणि हे हार वगैरे घातलेले. आणि इथे बघा जे बाया आल्यानंतर फेसवरती पूर्ण बॉडीवरती टिंब टिंब येते ते.
तार मांग सायकल मांग पहिले पट्ट्या बिट्ट्या मांग पायान घालाला.
आता थोड्याच वेळात मम्मीच्या अंगात येणार आहे, मानपान आम्हाला पुरवा लागेल. Rupansh, तुला माहिती आहे बाया म्हणजे काय असतात?
बोलत नाही ना, जा ना.
इकडे रे पागल, ये इकडे.
नकली ना, असली असली.
अरे ऐक ना जरा.
मला नाही ऐकायचा.
होली है.
दिसणार नाही पण मी आहे.
या गाण्यामध्ये आहे, दिसणार नाही,
दिसणार नाही ते ओ मॅजिक आहे.
ये गाण्या.
परवा दिवशी लगीन झाले ना, आज गोंधळा आल्या एवढी साडी बिरी कुर्ता बिर्ता एकदम भारी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती एलकोड एलकोड सदानंदाचा. चला गाण्याची सुरुवात केली आपण श्री गणेशाने आणि बाकीचा पुढचा मयूर भाऊ बोलतील. भाऊ, आपल्या गाण्यात आता काय दाखवणार आहे आपण?
आपण 2 वर्षापासून माझ्या मनात एक इच्छा होती का आपला जो पारंपरिक बायांचा गाणी मला करायचा होता. गेली 2-3 वर्षापासून माझ्या मनात होता आणि आज तो टायमिंग आलेला आहे. तर आम्ही या एकविरेच्या पालखीला बायांचा गीत घेऊन येतोय तुमच्यासमोर, तर नक्की बघा आणि आवडला तर खूप सारं प्रेम द्या. आणि आपल्यासोबत सॅमी कालन महाराष्ट्राचे लाडके, तसेच अक्षता, जान्हवी कुठले, आपला शिवम भाई मजा येणार आहे, तुम्ही नक्की बघा.
नक्की बघा. आणि गाणे अजून बघितले नाही असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक आहे, जाऊन बघा. गाणे खूप भारी झालेलं, आम्ही सुरुवात केलेली आहे आणि खूप सारे अजून कॅरेक्टर हे तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतर पूर्ण व्लॉगिंग आणि जो मजा मस्ती होणार ते तुम्ही बघणार आहे. चला सुरुवात करूया.
गणपती बाप्पा
मोरया,
गणपती बाप्पा
मोरया,
एलकोट एलकोट,
जय मल्हार, सदानंदाचा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया, जय. चला श्री गणेश झालेला आहे आपला या गाण्याचा आणि देवपूजन वगैरे करून घेतलेलं आहे. सो आता थोड्याच वेळात गाणी पण स्टार्ट होईल आणि तुम्ही पूर्ण जो लोकेशन आहे आपला पूर्ण याप्रमाणे दिसतोय की KD आपला DOP आहे आणि मयूर नाईकच्या ऑफिशियल चॅनलवरती गाणी आलेलं आहे, जाऊन बघा. पण सेटअपची सुरुवात अशी आहे की जसं बायांचा जो मानपान आम्ही दाखवणार आहे तो प्रॉपर बनवला आणि आपले आर्ट डायरेक्टर सुशांत आहेत. सुशांत अरे बस, सुशांत दादा तिथे आहेत जे आपले आर्ट डायरेक्टर नेहमी.
गाण्यातला जो मेन कॅरेक्टर आहे Rupansh. Rupansh, तुला माहिती आहे बाया म्हणजे काय असतात?
बोलत नाही ना, जा ना.
अच्छा, गावात इकडे ये रे पागल, ये इकडे.
नकली नाही, असली असली.
अरे ऐक ना जरा, ऐक.
मला नाही ऐकायचा.
हे गाण्यामध्ये ना याच्या या साईडला थोडा ब्लॅक येतं इकडे. हा मी मेन कॅरेक्टर आहे आणि आम्ही रुपांशला याच्यामध्ये दाखवलं आहे की बाया आले, तर पूर्ण कॅरेक्टर तुम्ही बघा, त्या कॅरेक्टरप्रमाणेच हे केलेलं आहे आणि हे हार वगैरे घातलेलं आहे. आणि इथे बघा जे बाया आल्यानंतर फेसवरती पूर्ण बॉडीवरती टिंब टिंब येते, ते सर्व आपण.
अच्छा, ते त्याला केलंय.
हा मग तुला असं वाटलं का आलेलं आहे का ते?
मला वाटलं त्याला आलंय ते नॅचरल.
नाही, नॅचरल नाही तसं वाटतंय. अरे बापरे, बघा म्हणजे तुम्हाला गाण्यात दिसेल असेल. आणि तुम्हाला माहिती आहे गाण्यामध्ये जेव्हा बायांना मान, तुला ऐकून घे काय असतं बायांचा मानपान, म्हणजे ज्यांना बाया येतात ना तो घरातल्या लोकांना काय बोलेल ना का मला हे आणून द्या खायला पियाला कपडे घालायला, ते मानपान द्यावं लागतं, असं असतं बायांचा मानपान. सो आता तुला विचारतील तिथे गाण्यामध्ये की काय पाहिजे काय पाहिजे, जसे भक्तीन आणि तिकडे लोक, मग तेव्हा तू बोल का मला काय पाहिजे, मग तुला ते आणून देतील, समजलं का? चला, या गाण्यामध्ये भक्ती पाटील सुद्धा आहे जी तुम्हाला दिसणार नाही.
दिसणार नाही पण मी आहे.
या गाण्यामध्ये आहे, दिसणार नाही,
दिसणार नाही ते, ओ मॅजिक आहे, मॅजिक.
या गाण्यामध्ये दिसणार नाही पण आहे. आणि केसाबाग एवढी मोठी आहे.
हो रे, जा ना.
चला, आणि जो तुम्हाला मेन कॅरेक्टर बोलवतो मी, हा मेन कॅरेक्टर आहे या गाण्यातला
कोण आहे?
बाबा.
आवाज आला, आवाज आला.
कसं दिसतंय. आणि आता थोड्याच वेळात मम्मीच्या अंगात येणार आहे, मानपान आम्हाला पुरवा लागेल. मम्मी जास्त मागातले असं सांगू नको काय पाहिजे.
मी जे पण काय असेल ते एक तुझ्या, एक पहिला मयूर करून मागेल, दुसरा तुझ्याकडून मागेल.
<laughs> कोंबडा कोंबडा झाला ना, कोंबडा सस्ती देत नाही.
कोंबरा बिमरा नाही मागणार मी. मला खाद्याची वस्तू नाही पाहिजे, मला फिरायची वस्तू पाहिजे.
हा ही गोष्ट बरोबर आहे. आणि इथं आपले कॅरेक्टर सर्व बसले. इथे आल्या भक्तीनी आहे, काहीच भेटणार नाही मानपान तुम्हाला पण. काय काय काय
कशाला खाता
असं असतं, असं असतं, अशी एकमेकांची तयार. अरे बापरे, आला ना काय अशी लावता परफेक्ट मेकअप बिकअप करून.
पोरी येत ना मॅक दादा, लावणारच भाई शेवटी.
हा तेव्हा त्या दिसून चांगले येतात मेकअप केल्यावर. चला आता सुरुवात होते आपल्या शूटची गाण्याची.
आता खूप एकदा तू पण आहे ना याच्या शूटमध्ये
नाही मग आपण BTS काढतोय, या काहीच नाही आपला पण.
BTS काढ. नाही खरं बोलू, मॅक दादाचा एक व्हिडिओ आलेला, तुम्ही देव माझा भेटला, अजून एकदा बघा, लाईक करा.
आणि बघा इथं डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, देव माझा भेटला ठसका मराठी या यूट्यूब चॅनलवरती जो माझा चॅनल आहे ठसका मराठी प्रोडक्शन टीम, आणि त्यातला आम्ही दोघं मेंबर्स आहेत.
सर लिंक दिलेली
आणि गाणी खूप भारी झालेलं आहे. जेजुरीवरतीच गाणी आहे, जो तुम्हाला याच्यामध्ये पण खंडोबाचा काही दिसणार आहे तुम्हाला आणि कॅरेक्टर्स थोडेफार दिसेल आणि गाणी एकविरायचं आहे. पण जेव्हा आपण जेजुरीला जातो आणि त्याच्यानंतर जे काय प्रोसेस असते, मानपान असतं, त्यात काय गोष्टी ते बाया आल्यानंतर काय गोष्टी घडतात ते सर्व तुम्हाला दिसेल या गाण्यामध्ये. तर चला सुरुवात करूया आपण गाण्याची आणि तुम्ही ब्लॉग बघा किती मजा येणार, एकदम धमाकोल, एकदम म्हणजे धुमाकूल आहेत. ते सांगतात ते कुठं कुठं कोणाकोणाचं लोकेशन. अजून टेक घेतला नाही, अजून एक टेक बी टेक नाही घेतले.
वाजले किती?
12:45.
12:45.
कॅमेरा लागता लागता अजून 15 मिनटं जातील, सेटअपलाच जातील.
15 मिनिटं.
हे बघा इथं जोडपा बसलेला एक पोरांचा, या साईडला एक जोडपा बसला एक पोरांचा. इथं इकडचा पोरगा कुठे गेला? इथे
पोरा
इथे याला
मम्मी पप्पा नको.
<laughs>
एलकोट एलकोट
हाय माऊलीचा गणपती बाप्पा.
याला गणपती बाप्पा चालले नुसता. आणि शूटिंगला ना अशीच मजा असते बघा.
हा
अजून पूर्ण सेटअप लागतो या साईडला, आज मॉप लागतोय पूर्ण क्राऊड, कारण की केडी पाहिला ना नुसता क्राऊड लागतं, नुसता नुसता प्रोड्युसरचा नुसता खर्चा, नुसता खर्चा.
आई तू बरोबर
भरलेला दिसला ना लोकांना आपल्याला लागतं भरलेला माल.
<laughs>
ए थार मांग सायकल मांग
या तुला टीव्हीत दिसत आहे ना,
संजय दादा की
कदा
ये लवकर.
मानपानला जेव्हा विचारतात ना काय पाहिजे काय पाहिजे तेव्हा
हा
ये लवकर.
सांग तुझ्या मनात.
पहिले पट्ट्या बिट्ट्या मांग पायान घालाला.
हो डीजे लावा.
गाडी नसल
नाही आताच लगीन झालं, जेजुरीला आल्या गोंधळ घालाला. इकडे मग
हे काय हा खरोखर कळलं का तुला जेजुरीला वाटतंय.
निवड नवीन जोडपा वाटत. ए मॅक परवा दिवशी लगीन झाले ना, आज गोंधळा आल्या. निवली सारी बिरी कुर्ता बिर्ता एकदम भारी fit same, काही फरक नाही.
Same same same
नाही आमचा गोंधल्या गोंधल्या
agent agent लगीन लावून देणारा.
हे घ्यायचं का? केडी कुठे गेला?
ही मुरली ना मी मुरली.
घ्यायचं
ए अरे तू ना तू बाया तू असंच राहा.
इथं अंगाने येणार अंगाने. हे बघा इथं आई पण आहे.
ओरिजिनल
बाबा थांब, केसा इथं खरंच खोलले नाही, येऊ दे
लेफ्ट
भाऊ. खरंच बाया बाया आल्या मग खरंच आल्या मग.
काय काय पलू होईल आपल्याला. हे मॅक ठसका गेला होता ना
हो मग
शूट चालू करतो. मागासपासून बडबड भरपूर केली आपण. जरा प्रत्येक जण बोलत राहिलं ना तर काय करतोय ते समजणार नाही.
आता सिरियसली घ्या जरा,
ओके हा चलो.
आणि सिरियसली घ्या जरा, पिंगली बिंगली नका करू, घ्या लवकर.
आणि म्युझिक चालू आहे. आई माऊलीचा पहिला मी करतो.
हे आहे काय पाहिजे बायांना
बोला.
सोन्याचा हार मागताना सोन्याचा हार.
Perfect timing.
खुर्ची पण काढून घेता का?
हे काय लिहाय ना ती
हे मोटारीचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान पिराला मोटार कार.
तू तू आपण तू उचलती हे मोटारीचे
बाया झायल्या गार ग,
लगेच तुझ्या दूरला ते तू
बाया झायल्या गार ना मागतान पिराला मोटार कार ग.
फिराया मोटार तिघ तीन तिघांनी एक लाईन उभं घे, उभा राहा, उभा राहा.
आणि मग हे मोटारीचे नांदन माझ्या बाया झायल्या गार,
हे बघ, हा तुझा घे. हे
मोटारीचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, गार गार.
गार के लाल गार.
ती लाईन ना तोडू
चालेल.
कुठसाठी आलेला आणि इथं मजा मस्ती चालू आहे त्यांची. ए ए ए
हे आई, अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
हे मोटारीचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान फिराला मोटार कार ग.
इथं नुसतं बिलाकले, नुसतं बिलाकले इथं लोक. यांना उपास उपास की नाही संडेचा खंडोबाचा. बाया आल्या अंगात तरी आपला बघत बसली इथे बघ. ते तिकडे इकडे गार्डन मध्ये आल्यान. हे बघा यांना बाया आल्या आणि दोघं पोरा नाही. मम्मी
भक्ताला नॉनव्हेज लागते, भक्ताला नॉनव्हेज लागते.
थोडीशी हा काय पाहिजे मानपान?
मोटार पाहिजे, मोटार.
मोटार. हे तुम्हाला काय पाहिजे बाबू? तुला काय पाहिजे भाव? तुला
बिर्याणी.
Chicken leg piece. चला तुला रे जान्हवी काय पाहिजे? बिर्याणी. आम्हाला फक्त रील्स पाहिजे.
5-6 महिने बरं जरा अजून चांगली झाली.
DOP sir, what you want?
एक दिवस बोलवतो
काय पाहिजे?
पावसाळ्यात चालू करील.
ओ
एक घास खाल्ला का बॉडी वाढतो, एक घास खाल्ला का बॉडी वाढतो.
पेमेंट पाहिजे.
500 महिन्यात म्हणजे ऍक्च्युली तुला आता तुझ्या ऑर्डरिंगचे मुलं
साला सिक्रेट बता दिया.
हा नाही यार,
मयूरला काय पाहिजे?
बिर्याणी हान
संपलाय बिर्याणी, एक नंबर, एक नंबर जबरदस्त टेस्टी.
मानपान एक नंबर. ते कोणतरी मला विचार होता.
कोणी ज्यांनी कोणी बिर्याणी आणायला गेलं तर आणली ना भाई, त्याला सॅल्यूट आहे. एक नंबर बिर्याणी जबरदस्त.
सॅलड आहे. पैसे विषय मागू नको आता परत.
नाही नाही परत नको मागू कपलं.
त्याचा हात कापला.
होय कोणतरी विचार होता व्हेज आहे का? बरं हाय, चिकन खाऊ नको, नुसता भात खा.
खंडोबाचा वार आहे ना आज, त्याच्यामुळं मानपान पाहिजे ना प्युअर एकदम, म्हणून चिकन मटन आहे.
हा ते तर आहे, बरोबर बरोबर. इथं बघ, इथं बघ, इथं बघ बिलाकले.
व्हेजचा काय आम्ही
जरासा आवाज नाही येऊन दे.
बिर्याणी तशी तोडत नाही बिर्याणी का
हा पापा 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 जोर घ्यायला का जोर. मला बी थांबा इथं. मिल गया तू रे, मिल गया. नुसता मोठं मोठं घास. आज डायरेक्टर आमचे. आणि साला मुख काला की आहे का रे तूने?
अरे खाली जेवतोय काय खाली म्हणजे
मग खाली का जेवते? मान वरती करून जेव ना. आयुष्यात मान वरती ठेवायची, लक्षात घे. काय सुशांत भाऊ, बरोबर आहे का नाही?
टाकून
हा बरोबर. तू का आगाला बसली का? नीट बस ना जरा, जेवायला बसली ना. हो बोलू चोरी पकडी गई. चला काही आता मस्तपैकी जेवून घेतो, नाही तर नाही लोक बिलाकल्या नाही संपून टाकतील. काय ज्या टेकला ना एवढा टाइम लावला नाही, जाम जाम म्हणजे जाम, नुसती एवढी रिहर्सल करतोय ना आम्ही, काय बोलू तुम्हाला. बघ कंटिन्यू रिहर्सल चालू आहे आणि एवढा टेक देतो आम्ही कंटिन्यू. आमचा डीओपी बघा, डीओपी कंटाळला आमचा काही, एवढा टेक घेऊन घेऊन घेऊन. हे बघा 17 वेळा क्लोजअप घेऊन घेऊन. इथं आमचा कोरिओग्राफर आहे आणि या साईडला मागून कोरसचा पण चालू आहे. शाबाश शाबाश शाबाश. ही फक्त फक्त असं होती, फक्त असाचं काम करत होती, मीचा काही काम नाही केलं हिने. माते मेरी शादी को 6 साल हो गए, मुझे कुछ नहीं हो रहा.
अभी अभी होएगा होएगा, माल डाला है अभी होएगा.
कुछ औषध है क्या देव?
दिया है, दिया है औषध, उसका जतन करो,
<laughs> उसका जपन करो, जपन करो, जतन करो.
जतन जतन.
ठीक है ठीक है ठीक है, चलेगा. कैसा है हाउस हुआ क्या पूरा तुम्हारा? हो ई राधे माँ, राधे राधे.
राधे राधे.
हा अशी फक्त शांत. हा
नक्की का?
अशी तशीच ऍक्टिंग असते. फक्त शांत आणि फुल ड्रेसिंग बिसिंग मारून.
रेड साडी.
हा ती फिक्स असते. चला आणि इथे चालू आहे आता रिहर्सल या साईडला, जे कोरसचा आता रिहर्सल आहे. संध्याकाळचे संध्याकाळचे सांचे सर भाऊ एरियाचा बाजार. हे आन
तुम्ही माझा काय दाखवता फोन?
नाही, फोटो फोटो कोणचा भारी आहे.
अरे यो व्लॉग घेऊन आले यार तू, म्हणून दाखवतो.
<laughs>
बोलतो काले एकदम बोलतो.
आयला खरंय. चला झालाय, म्हणजे मोस्टली शॉर्ट झालेले आहेत. आता इथं तयारी चालू आहे. आर्ट डायरेक्टर काय काय स्पेशल विषय काय हो?
स्पेशल आता चली निघल देवीची.
हा हो, तवा हे फुलबिल बनवून ठेवला उरवाला.
वाला स्पेशल इफेक्ट.
ओके, ओ हो, स्पेशल इफेक्ट इकडे. अच्छा गाव.
इथे प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस.
ओरिजिनल फुलं आहेत, आपण डुप्लिकेट फुलं वापरत नाही.
ओरिजिनल ओरिजिनल डुप्लिकेट कामच नसतं ना आपला, जे काय ते ओरिजिनल.
ओरिजिनल ओरिजिनल ओरिजिनल.
ते इकडे अरे वा अरे वा अरे वा. ए
ए चला चला, लास्ट लास्ट, चला. वाण्या इकडे चला.
अक्षता झोपले एकदम शांतपणे, एकदम मस्तपणे झोपले. मयूर भाऊ, हो मयूर भाऊ, अक्षता झोपले बघा निद्रा मोड मध्ये.
कोणला
होली है
होली ए चला काय ओ चला.
कैसा लगा, कैसा लगा?
उठा ना, उठा ना प्लीज.
मतलब शूट आहे.
चला
ओ
चला चला चला, नुसता उठ नाचत आहे ना.
चलो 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 चलो.
आई तुझ्या पालखीला पालखीला, आई तुझे देवलाव देवलाव, तरवा निघाला गो निघाला गो.
ओ काय अजून झोपून राहिलाय? जा
अचू तो पहिला आईचा मंगळ त्या मयूर नाईकला बोलून ना बायांची गाणी गायला.
त्याला त्याला दाखव ना मग थोडासा आणि मग मला
तो दाखवून रे.
म्हणजे आता मला रिलॅक्सेशन होईल. हा आता मयूर नाईक काय?
जा त्या मयूर नाईकला बोलून ना बायांची गाणी गायला आणि अक्का भक्तीला.
जा त्या मयूर नाईकला बोलून आणा बायांची.
बाई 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 बाई, इकडे बघ इकडे बघ.
कितना?
जा त्या मयूर नाईकला बोलून ना बायांची गाणी बोलायला आणि अक्का भक्तीनीला पण.
यो बोलला तर नाही होते मला आता बघ.
सिंपल. ओ काय झोपून राहिला कुठं? जा त्या मयूर नाईकला बोलून आला.
जा नाही.
अरे तू का बोलतोय?
यो झोपून आहे.
तू अक्षता का म्हणतोय?
हो जा त्या मयूर नाईकला बोलून आला.
ठीक आहे जातो.
चलो चलो चलो, खूप भारी वाटला. हा आता भेटू कधी ना कधी आपल्या स्टुडिओला तर भेटू समज.
आता कधी
चलो bye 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 bye. खूप सारे रील्स बनवा तुम्ही पण. हा का, बाय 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 बाय. ए GT bye. चला भाऊ बाय, धन्यवाद.
अरे येता ना तुम्ही तिकडे आपल्याकडे?
यायचा?
ऍक्च्युली चला आपण काहीतरी घुमू फिरू गाऊ आणि ऐश करू.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, निघूया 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 निघूया. चला, सो असं झालंय आमचा पॅकअप पूर्ण, आम्ही सर्व निघालोय. एका इकडे तयारी झाली तर अजून फोटोशूट चालू आहे. अक्षता बाय. हा म्हणजे pack up pack up pack up. चलो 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 भाई, इथे चालेल. साहिल ब्रो पॅकअप, मयूर भाऊ pack up.
Sorry, thank you so much for coming.
गाणी बघितलेली नसेल तर जाऊन गाणी बघा, इथे आलेलं आहे आणि गाण्याच्या नंतरच BTS आलेलं असेल.
जाऊन नक्की बघा.
कॉपीराईट देऊ नको, पहिला सांगून ठेवता.
काढू ना बाई लगेच.
<laughs> चला, आणि गाण्याला भरभराट प्रेम द्या, शेअर करा आणि आम्ही जेवढे पण 5 जण कलाकार आहेत त्यांना टॅग करा, मेन्शन करा, खूप सारे रील्स बनवा आणि गाणी कसं वाटलं नक्की
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
कवर कुठे मोबाईलचा?
हो इकडे इकडे इकडे. चलो बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे.